हॅलो फ्रेंड, नमस्कार. Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बघा गाजरं किसून ठेवले, तर स्वच्छ धुवून किसून ठेवले बरं का, सगळं त्याचं वरचं काढून. आणि आता ह्याच्यात तूप टाकले, हो काही भाजून घेते मी. आता स्टीलची कढई आहे ना, इंडक्शनमध्ये, इंडक्शनवर स्टीलच्या कढईमध्ये पण चिटकून जातं. आता हे चांगलं भाजून घेते. पुन्हा ह्याच्यामध्ये विलायची, सुकामेवा, विलायची, काजू, बदाम, केशर टाकून ह्याच्यामध्ये दूध टाकून ह्याची खीर करायची आपल्याला. आता हे चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे खिरीमध्ये त्याची टेस्ट खूप छान उतरते भाजल्यावर. आणि बारीक करून भाजायचे आपल्याला, जळाला तर त्या दुधामध्ये वास येते बरं, म्हणून लहान करून भाजायचं. गॅसवर भाजा, इंडक्शनवर भाजा, लहान करून चांगलं भाजायचं, ब-, कमी भाजायचं नाही. आता हे, हे पाच ते सहा मोठे गाजर होते बरं माझे, त्याची करायला छान लागते खीर, एकदम टेस्टी लागते. आपण हलवा खातोच आहे की गाजराचा, त्याप्रमाणे लागते. चांगलं भाजून घेते आणि चांगलं शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची बरं का. न शिजता जर तुम्ही साखर टाकली तर हे गाजराचं खीर शिजून येत नाही. आणि असं चांगलं भाजावं लागतं. चांगलं भाजलं की त्याची टेस्ट खूप छान येते त्याच्यामध्ये. आणि तूप कमी टाका, आपल्याला खीर करायची. हे काय हलवा नाही आहे तूप जास्त टाकायला. एवढ्या ह्याला मी दीड चमचा ते दोन चमचे तूप टाकले. तुम्ही पण तेवढंच टाका, जास्त टाकू नका. दुधामध्ये तो तूप उतरलं की मग चांगलं लागत नाही ना. दूध उकळलं की त्याच्यामध्ये तूप येते तो मग चांगलं लागत नाही. आता हे चांगलं भाजून घेते आणि नंतर आपण काय करू, आता हे चांगलं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये दूध, केशर, काजू बदामाचे काप आणि साखर सगळं शिजता शिज शिजल्यानंतर, चांगला की शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची, कच्चा असताना टाकायची. तुम्हाला पाहिजे असेल तर एखादा चमचा मिल्क पावडर टाका, पण माझ्याकडे दूध जाड आहे आज, म्हणून मी मिल्क पावडर टाकणार नाही. मिल्क पावडर टाकला तरी सुद्धा छान लागते बरं. आता हे चांगलं सावकाश भाजू देते आणि चांगलं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये दूध टाक. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना अर्धी वाटीत पाणी टाकून अगोदर गाजराचं किस चांगलं शिजवून घेतले. आता त्याच्यामध्ये दूध टाकले, बघा कसा कलर आलाय. गाजरं खूप छान आहेत, लाल गाजर आहेत ते. आणि भाजला आणि तूप टाकले ना, त्याच्यामुळे हा कलर आला बरं का.
तुम्ही कुकरमध्ये शिजवून सुद्धा ह्याची खीर करू शकता. कुकरमध्ये शिजवायचं त्याला आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दूध टाकून कुकरमध्ये शिजवून त्याची खीर करायची. तसा पण छान होते आणि लवकर होती बरं का ती खीर. ह्याला उशीर लागते. आता हो का, जवळजवळ अर्धा लिटरची केली मी, सहा गाजरं होते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड पण ठेवायची असली तर जाड पण ठेवू शकता. आणि हे स्टीलची कढई ह्याला सारखं असं हलवावं लागेल, नाही हलवलं तर खाली चिटकत. दुधाचा कोणताही पदार्थ खाली चिटकला की त्याच्यामध्ये खूप वास येते, ते खाल्ला जात नाही आपल्याला, म्हणून त्याला सारखं हलवायचं. आणि थोडे चिटकला की त्याच्यामध्ये थोडी साखर, वेलची पूड, काजू, बदाम, केशर टाकायची. आणि कशी आहे ह्या खीरमध्ये केशर नाही टाकली तरी चालते, का तर ह्यालाच केशरी कलर असते. केशरामध्ये केशरमध्ये उष्णता असते, थंडीच्या दिवसात केशर खाल्लेली चांगली असते. ह्याच्यामध्ये वाटून खसखस पण टाकू शकता बरं का, भिजवून तुम्ही खसखस टाकल्यानंतर पण खूप छान होते. आता मी भिजवलेली नाही, टाकणार नाही मी ह्याच्यामध्ये खसखस, भिजवलीच नाही मी, विसरले. आता हे चांगलं शिजू देते. त्याच्यात ते चांगलं किस चांगलं शिजलं की नंतर साखर, वेलची पावडर आणि काजू बदाम घालते. मग पाचरी पुचीच आपला टाबला तो खायचं. आता हे बघा, हे खीर छान आली बरं का. आता ह्याला आणखीन सुद्धा घट्ट होऊ द्यायचं असलं तर तुम्ही घट्ट होऊ द्या, पण मी होऊ देणार नाही, का तर जास्त घट्ट झाल्यानंतर ती हे होईल ना. चांगली झाली आता. आता ह्याच्यामध्ये कमीत कमी एक दहा ते बारा चमचे पोहे खायचे साखर टाकायची, वाटीने एक वाटी साखर टाकायची. तुम्हाला कमी टाकायची असली तर कमी टाका, तुमच्याकडे कमी खात असेल तर कमी टाका, का तर गोड गोडशिवाय ही चांगली लागणार नाही, त्याच्यात गाजराचा वास जास्त येईल म्हणून मी टाकायचे. मी केशर काही टाकणार नाही, का तर केशरी कलर चांगला आला हो का. काजू बदामाचे काप टाकले त्याच्यामध्ये. आता ह्याला थोडं हलवून घेते. साखर टाकली, साखरेचं परत पाणी होत असते आणि परत दूध जास्त पातळ होते, म्हणून काय करायचं, ह्याला पंधरा ते वीस मिनिट आणखी शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला किसमिस टाकायचे असेल तर टाका, माझ्याकडे किसमिस असं दुधामध्ये टाकलेली आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. काजू बदामाचे काप करून टाकले तुम्ही.
बेको काम छूट गया है काकी जी को सब, जी को हो पण नाही. आता हो का छान हलवून घेतले बरं का, चांगलं जाड होऊ द्यायचं आणि परत उतरून ठेवायचं. आधी गाजर गाजर पाण्यामध्ये का शिजवायचं तर एखाद्या वेळेस दूध फुटतंय गाजरामध्ये, आपण तूप टाकलेलं असतंय ना, त्याच्यामुळं अगोदर गाजर पाण्यामध्ये थोडा शिजवून घ्यायचा. आणि तुम्हाला जर गाजर दूध साखर एकत्र टाकून करायची असली तर कुकरमध्ये खीर चांगली होती. दोन शिट्ट्या घ्यायच्या सगळं एकत्र टाकून डब्यामध्ये, छान खीर होती कुकरमध्ये सुद्धा बरं का, एकदम छान. ह्याच्यापेक्षा छान जाड जाड खूप सुंदर रवाळ खीर होती खीर कुकरची सुद्धा. मी तुम्हाला दाखवली असती पण मी विसरून ह्याच्यामध्ये केली आज. ह्याला ढवळत राहायचं सारखं, नाहीतर खाली लागून जाईल दूध, तर वास येईल त्याच्यामध्ये. आता हे तयार झालेली, पण मी थोडी जाड होऊ देणार आहे आणखी. आता उकळी येईल ह्याला साखर टाकल्यानंतर. मी इंडक्शन बारीक केले, मला खाली लागल म्हणून वाटायला होतं म्हणून इंडक्शन बारीक केलं. साखरेचा सगळा पाक झालाय आता, हो का, चांगली पातळ झाली. आता हे जाड होते परत आणखीन बरं का. आणि जाडच खीर चांगली लागते, ही गाजराची जास्त पातळ खीर चांगली लागत नाही. आता ह्याला चांगलं उकळू देते आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवते. ही काय गरम करायची नाही, गार खूप छान लागते बरं ही खायला सुद्धा. कशी उकळायला. ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकायची विसरली. हे पूर्ण शिजल्यानंतर मी वेलची पावडर टाकणार आहे. आपण जर ह्याच्यामध्ये शिजताना वेलची पावडर टाकला तर त्याचा सुगंध सगळा उडून जाते, त्याचा सुवासच येत नाही चांगला मग वेलची पावडरचा, म्हणून वेलची पावडर मागून टाकायची. माझी जर ही गाजराची खीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही गाजराची खीर कशी वाटली. धन्यवाद.